निकृष्ट दर्जाच्या कामाची बिले नगरपरिषदेकडून अदा. आखेगाव रोड ते खंडोबा नगर या निकृष्ट कामाची बिले नगरपरिषदेकडून देण्यात आल्या कारणाने शहरामध्ये सर्वांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तसेच या निकृष्ट कामाची चौकशी व्हावी अशी मागणी आता शेवगावमधील नागरिक करत आहेत. अखेगाव ते खंडोबा नगर या रोडचे काम निकृष्ट झाल्यानंतरही नगर परिषदेकडून सर्व बिले ठेकेदारांना देण्यात आल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. खंडोबा नगर ते अखेगाव रोड या रोडचे काम नगर परिषदेचे अभियंता सुनील घुले यांनी सदरील निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी न करता ठेकेदार योगेश कुलकर्णी यांना बिले अदा केली. अभियंता घुले यांना याबाबतचे कामकाज पुस्तकाची मागणी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. संबंधित झालेल्या रोडच्या कामाला कुठेही साईड पट्ट्या केल्या गेल्या नाहीत. तसेच या रोडवरील सर्व गटारी चोकअप झाल्या कारणाने आता गटारीचा नवीन गंभीर प्रश्न उद्भवला आहे. साईड पट्ट्या नसल्या कारणाने शाळकरी मुलांना या रोडवर येणे जाणे धोक्याचे ठरत आहे. संबंधित रोडच्या कामाची मुख्य अधिकारी विजया घाडगे यांनी चौकशी करावी व नगर परिषदेच्या लाडावलेल्या अभियंत्याला लगाम लावावा अशी मागणी आता शहरामधून होत आहे.